आपल्या गृहिणींना असं वाटत असतं की उन्हाळी काम असावं ते फक्त 10 ते 15 मिनिटाचं, कारण गरम इतकं होतं की गरमीमध्ये उन्हामध्ये जाऊसुद्धा वाटत नाही. मग अशा वेळेस आहे ना अशीच उपवासाची झटकीपट तयार होणारी आणि मोजून फक्त 10 ते 15 मिनटं लागणारी ही रेसिपी मी घेऊन आलेली आहे अगदी तुमच्यासाठी. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना उपवासाचे अगदी फुलासारखे फुलणारे कुरकुरीत असे पॉपकॉर्न कसे बनवायचे आणि हे पॉपकॉर्न आहे ना तुम्ही अगदी सावलीमध्ये बसून सुद्धा करू शकता. आपण उपवास धरतो आणि उपवास धरल्यानंतर काय होतं, खिचडी भिजत घालायचंच विसरून जातो. मग अशा वेळेस आहे ना अगदी असे कुरकुरीत झटकीपट पॉपकॉर्न करून खाल्ले ना तर अगदी पोटभरीचा विषय होऊन जातो. रेसिपी जर म्हणाल ना अगदी साधी आणि सिंपल रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं मी एक वाटी 1 कप शाबूचं तांदूळ घेतलेले आणि हे शाबूचं तांदूळ स्वच्छ असं धुवून यातनं पाणी काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आहे ना हे शाबूचं तांदूळ आपल्याला एक रात्रीसाठी किंवा वेळ नसेल तर अर्धा तासासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. इथं मी 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत आणि एक वाटी शाबूच्या तांदळासाठी 2 कच्चे बटाटे अगदी पुरेसे होतात. आता इथं बघा, माझा आवाज थोडासा तुम्हाला खराब येत असेल कारण माझा घसा थोडासा बसलेला आहे. उन्हाळ्याचा सीझन आहे म्हटलं मी सुद्धा कैऱ्याचा आस्वाद घेतला आहे बरं का. आता हा बटाटा आहे ना वरची साल काढून मोठ्या किसणीने किसून घेतला आणि 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला, जेणेकरून वाळल्यानंतर जे आपले उपवासाचे पॉपकॉर्न आहेत ना ते अगदी काळपटसर पडणार नाहीत. इथे एका साईडला आहे ना कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले आणि लगेच आपल्याला हा किसलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि या बटाटा आहे ना घातल्यानंतर फक्त एक वाफ काढायची आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की आहे ना हे उपवासाचे पॉपकॉर्न बनवायला अगदी मोजून 5 ते 10 मिनटं, 10 मिनटंसुद्धा अगदी जास्त झाले, मोजून 5 मिनटं लागतात. याला एक उकळी काढून घेतली आहे आणि उकळीमध्ये ना मीठ घातलेलं नाही आहे, फक्त उकळी काढून घेतली. उकळी काढली ना की बटाटा आपोआप असा शिजला जातो. सगळा बटाटा आहे ना मी एका बाउलमध्ये काढून घेतले आणि इथं बघा मी जो शाबूचा तांदूळ भिजत ठेवला होता त्याला आहे ना बरोबर अर्धा तास झालेला आहे. आणि एका साईडला आहे ना जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर ठेवू शकता, पण वेळ नसेल ना तर तुम्ही ही प्रोसेस करू शकता. इथं मी 2 बटाटे ना उकडलेले घेतलेले आहेत. आता 2 बटाटे कच्चे आणि 2 बटाटे उकडलेले घेतलेले आहेत आणि हा बटाटा सुद्धा आहे ना मोठ्या किसणीने चांगला किसून घ्यायचा आहे. तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का.
तर बघा बोलता बोलता आहे ना बटाटा चांगला असा किसून घेतलेला आहे आणि सगळा बटाटा किसून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना की उन्हामध्ये जायचं आणि मग एखादा पदार्थ उन्हाळी पदार्थ करायचं, तर माझ्या चॅनलवर आहे ना तुम्हाला उन्हाळी कामाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील, जे मी घरामध्ये अगदी आरामात आपण सावलीमध्ये बसून सुद्धा करू शकतो. आणि आहे ना हे उपवासाचे पॉपकॉर्न आहेत ना, जर तुमच्याकडं ऊन असेल तर उन्हामध्ये वाळवू शकता, नसेल ऊन तर अगदी सावलीमध्ये बसून सुद्धा करू शकता. इथं चवीनुसार मीठ घातलेले आहे. आता उपवासाचा पदार्थ आहे म्हणून मी सेंधव मीठ घातलेले आणि यामध्ये ना एक चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत. आता बघा मी हे चांगलं मिक्स करून घेतले आणि एका साईडला आहे ना बेडवरती, घरामध्येच करते म्हटलं मी बेडवरती आहे ना कागद हातरून घेतला आहे प्लास्टिकचा आणि त्याच्यावर हे आहेत ना उपवासाचे पॉपकॉर्न घालून घेणार आहे. आणि अगदी आहे ना फॅन खालीच मी हे पॉपकॉर्न घालते आणि हे पॉपकॉर्न आहे ना एक दिवस पंख्याखाली आणि दुसऱ्या दिवशी फॅन खाली वाळवून घेणार आहे. या अगोदर जर केली नसेल ना असे पॉपकॉर्न तर करून बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि बघू शकताय हे पॉपकॉर्न आहेत ना मी एक दिवस सावलीत आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर आहे ना तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी फुलासारखे फुलतात आणि शिवाय लालसुद्धा अजिबात पडले नाहीयेत. इतके चटपटीत लागतात ना, करायला अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. त्याच त्याच पद्धतीची खिचडी किंवा त्याच त्याच पद्धतीची उपवासाची चकली खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर ही रेसिपी आहे ना अगदी झटकीपट तयार होणारी आहे आणि तुम्ही ही रेसिपी अगदी एकट्याने सुद्धा करू शकता, पाहिजे तेव्हा याचा आस्वाद सुद्धा घेऊ शकता. नक्की करून बघा.